हा डब्बा फ्रीजमधून काढला आहे मी. ह्याच्यामध्ये दुधाची रोज साठवलेली साय आहे. बघूया आपण. बघा, रोज अशी साठवलेली साय डब्यामध्ये साठवली साय आणि फ्रीजमध्ये रोज डब्बा ठेवला. आता उद्या आपल्याला ह्याचं लोणी काढायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण दही घालूया. एवढं दही घालायचं, मिक्स करायचं ह्याला सगळ्या साईमध्ये. बघा, सगळ्या साईमध्ये दही मिक्स झालेलं आहे. आता हा डब्बा लावून आपण रात्रभर असंच ठेवून देऊया. हा डब्बा आता फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, बाहेरच रात्रभर ठेवायचा. म्हणजे याच्यामध्ये साईचं दही तयार होईल. हॅलो, आपण काल साईमध्ये दही टाकून ठेवलं होतं. बघा, अशा प्रकारे झालं. अशा प्रकारे रात्रभर बाहेर ठेवल्यामुळं हे असं झालं आहे. आता आपण ह्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया. टाकूया दुसऱ्या भांड्यात. आणि ह्याच्यात पाणी टाकूया. अशा प्रकारे साठवलेला डब्बा धुवून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता ह्या रईच्या सहाय्याने ह्याला फिरवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ह्याला रईच्या सहाय्याने हलवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने ह्याला फिरवत राहायचं.
हे बघा, असं थोडा वेळ फिरवल्यानंतर हे आपलं असं लोणी लोणी वर आलेलं आहे. हे बघा कशा पद्धतीनं आपलं लोणी वर आलेलं आहे. आता आपण याला भांड्यामध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण ह्याच्यावरचं लोणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे. पण काढताना हे ताक ह्याच्यामध्ये आलेलं आहे, तर हे आपण बाजूला काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीनं हे ताक ताक ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. वाव, बघा किती 8 दिवसाच्या साईचं हे लोणी आहे. हे बघा, 1 लिटर दूध घेतल्यानंतर एवढं लोणी निघलं बघा. त्याची साय साय फक्त टाकून एवढं लोणी निघलेलं आहे. आता याला आपण पाण्याने एकदा धुवून घेऊ. हे बघा, याच्यामध्ये थोडं पाणी घालत आहे मी. आता पाण्यात उलटी पलटी करून हे अशा प्रकारे हे बघा असं धुवून घ्यायचं आणि हे त्याचं आंबट पाणी ह्या ताकामध्ये टाकून द्यायचं. तुम्हाला मी हे सर्व डिटेल म्हणजे सगळं नाही दाखवू शकत, कारण माझ्याकडे स्टँड वगैरे नाही आहे. मी हातात मोबाईल पकडते आणि आता समोर ठेवलं आहे. बघा, तुम्हाला दाखवते कसं लोणी तयार झालं. हे ताक, आता हे ताक आपल्याला प्यायला, कढी करायला ताक पण उपयोगाला येतं आणि लोणी पण तयार झालं. आता आपण याचं तूप बनवूया.
आता आपण हे लोण्याचं भांडं गॅसवर ठेवूया आणि ह्याच्यामध्ये हे विलायचीची 2 टरफलं आहेत आणि एक अख्खी विलायची आहे, 2 लवंग आहेत. तुळशीची पानं पण टाकतात, नागिलेचं पान पण टाकतात. मी एवढंच माझ्याकडे अवेलेबल आहे एवढंच टाकते आणि गॅस चालू करते. हे बघा, आपलं लोणी आता वितळायला लागलेलं आहे आणि हे बघा घट्ट असं ताक हे निघालेलं आहे. आपण रात्रभर बाहेर ठेवलं होतं ना दही टाकून, त्यामुळं थोडा आंबटपणा पण आलेला आहे. आणि याची आपण कढी बनवू शकतो किंवा ताक असंही पिऊ शकतो. हे बघा, आपलं लोणी असं वितळत चाललेलं आहे. हे बघा, आपलं तूप तयार झालेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. हे बघा, गॅस बंद केलेला आहे मी आता. आता थोडा वेळ असंच ठेवून आपण डब्यामध्ये ह्याला काढून घेऊया. आपलं तूप तयार झालेलं आहे बघा. आता आता आपण काढून घेऊया डब्यामध्ये. स्टीलचा डब्बा घेतला आणि ही स्टीलची चाळण आहे. ह्याच्यामध्ये गरम असलं आणि ओतलं तरी पण ते मेल्ट होत नाही, नाहीतर दुसरी चाळण घेतली तर ते चिटकून बसेल. मग आपण आता हे काढून घेऊया, डब्यामध्ये ओतून घेऊया. वा, हे बघा, एवढं तूप निघालेलं आहे. 8 दिवसाच्या साईचं आहे. 1 लिटर दुधावरची साय साय टाकून फक्त हे तूप तयार केलेलं आहे. छान ना. आणि आता हे जे राहिलेलं आहे ना, याच्यामध्ये साखर टाकून हे करायचं, मग मुलं खातात आवडीनं ते. कशी काय वाटली रेसिपी? आवडले असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.